नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी Breaking news म्हणजे सेवानिवृत्त धारकासाठी आली आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्यातील पेन्शन धारकासाठी राज्य सरकारकडून सावधगिरी आवाहन करण्यात आले आहे, कारण सध्याच्या डिजिटल युगामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक स्वरूपातील फसवणूक होत आहे. लेखा कार्यालय मुंबई तसेच सर्व कोषागार कार्यालयामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या पत्रानुसार नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र राज्य कोषागार कार्यालयामार्फत फोनद्वारे, भ्रमणध्वनीद्वारे निवृत्त वेतनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारक यांना पेन्शन बंद करणे, सुरू करणे तसेच पेन्शन निवृत्त वेतन फरक अदा करणे तसेच अतिरिक्त पेन्शन रक्कम वसूल करणे, वाढीव पेन्शन लागू करण्यासंदर्भात भ्रमणध्वनीद्वारे कळविले जात नाही अथवा कोणत्याही कर्मचाऱ्यास पेन्शनधारकाच्या घरी पाठविण्यात येत नाही, याची गांभीर्याने नोंद घेण्याचे पेन्शनधारकांना आवाहन करण्यात आले आहे. तर कोषागार कार्यालयाकडून काही माहिती पेन्शनधारकांना द्यावी असल्यास रीतसर संबंधित निवृत्त वेतनधारकास पत्रव्यवहार करण्यात येत असतो. यामुळे कोणत्याही फसव्या कॉल्स अथवा फसव्या व्यक्तीपासून सावध राहावे. त्याचबरोबर सध्या सोशल मीडियावर ऑनलाईन स्वरूपात गुगल पे, फोनपेद्वारे रक्कम भरणा अथवा ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याच्या कोणत्याही संदेशाला बळी पडू नये असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच सध्या सोशल मीडियावर निवृत्ती वेतन बंद होऊ नये याकरता लिंक दिली जात आहे. अशा प्रकारची कोणतीही लिंक भरू नये असे आवाहन करण्यात आले आहे. अशा प्रकारचे फसवे कॉल्स तसेच संदेश किंवा आपल्या घरी कोणतीही व्यक्ती कोषागारातून आला आहे असा दावा करीत असल्यास तत्काळ संबंधित कोषागार कार्यालयाशी संपर्क साधावा. तर अशा प्रकारे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.